लय वेळ झाला रे बा आम्हाला निघाले. घरच्यांना दिले मी पैसे, कशासाठी? कपडे घ्यायसाठी. तर घरचे म्हणत आहे कपडे भरपूर आहे आपल्याजवळ, तर आपण टी टेबल घेऊ. तर म्हटलं चला मग मार्केटमध्ये जाऊ. असे मस्त दुकान लागले आहे मार्केटमध्ये रस्त्यानं. आई बाबा पहिलेच जाऊन आहे मार्केटमध्ये दोघं जण. शुभम शॉपमध्ये जाऊन आहे, तो तिकडून तिकडे येणार आहे आणि आई बाबा आहे तिकडून तिकडे येणार आहे. पिक्चरले जायचं आहे कांतारा आठ वाजता, पोट्ट्यानं ते तिकिटा बुक केल्या. तर पिक्चरले जायचं आहे आणि हे सगळं करायचं. मला तर वाटते टी टेबल घेणं होते का नाही काय माहीत, उद्या जावं लागते का. तर मीच एक असा आहे आमच्या ग्रुपमध्ये का मी लवकर जातो पिक्चरसाठी. त्यात आमचा एक श्रीदीप मित्र आहे, तो तर एक नंबर आहे टायमिंगच्या हिशोबानुसार. शुभम जमलं थांबूनच असन, आहे आहे इथंच आहे तो.
पंधरा वीस मिनिटं झाले मी येऊन आहे.
एवढे सारे इथं टी टेबल आहे, आता कोणता घ्यायचा प्रश्न पडला.
ब्राऊनवाला
हा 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 नाही नाही तो तो तो
तिकट हे वाला म्हणतायत ना तुम्ही? तो तेरा हजार पाचशेचा आहे सर, बारा हजार पाचशेला आहे.
हा घेऊन घेणार रे. झाला, आम्ही टी टेबल घेतला आत्ता, हा झाला आहे फायनल. कसा आहे, आवडला का सांगा कमेंटमध्ये नक्की लिहा. आलो भाऊ मी घरी आत्ता, तुम्हाला बाबानं सिरीज टाकलेली दाखवतो. हे बा, हे माझं घर आहे, या भागातली आता उद्या टाकणार आहे, इकडची टाकली आहे तुम्हाला. आता जेवण बी करायचं आहे, पिक्चरले जायचं आहे, कपडे चेंज.
पाच मिनिटात तयारी.
मस्त कोबीची भाजी आहे, दाल मखनी. लय वेळ झाला रे बा आम्हाला निघाले. सात चाळीस नाही, किती वाजले रे? सात पंचेचाळीस झाले.
अबे आता तर अर्धेच झाले बे केसही.
अरे यार गेले रे आकाशचे केस गेले हो साला, गाडीवर जास्तच गेल्यासारखे वाटते रे आकाश.
आता मी ट्रान्सप्लांट करणार आहे पण डायरेक्ट प्रणित दादा लग्नाच्या वेळेस.
हा, आणि माझ्या लग्न काही होणार नाही आहे.
म्हणजे मी टकला.
हा टकलाच राहील आयुष्यभर. आम्ही पोचलो आत्ता एलिमेंट्स मॉलले. आमच्या यवतमाळात दोन मॉल आहे, दोन टॉकीज आहे. एक म्हणजे एलिमेंट्स मॉल आणि एक दुसरा आहे एम एस ट्वेंटी नाईन. याच्यापेक्षा पायऱ्यान जाऊ आपण. इंटरव्हलपर्यंत आवडला का?
मला आवडला. म्हणजे सुरुवात सुरुवात मला इतकं काही हे नाही, पण
यायला आवडला म्हणजे मला थोडा इंटरव्हलपर्यंत
हे आमच्याकडे इंटरव्हेलच्या थोड्या वेळ आधी आल्या आहेत
इंटरवल
मला नाही आवडला, इंटरव्हलपर्यंत तो टाइमपासच वाटत आहे, पण आता थोडा इंटरेस्टिंग वाटू राहिला.
फक्त.
यायला आवडला म्हणते,
नाही, पण पहिल्या पार्टमध्ये जे कांतारा ऍक्च्युअल होता तसं अजून समजला नाही.
तो नाही आहे.
अजून नाही समजलं.
हा बस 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 बस
हो
ही जुनी स्टोरी आहे म्हणजे ना,
तोच तो.
हो आधीच.
त्या पिक्चरची आधीची स्टोरी समजायची.
कशी सांगितलं, एक आमचा मित्र आहे म्हटलं नालायक, का जो साडे नऊलेच यान म्हटलं, तर तू आलाच.
अरे इंटर इंटरव्हलच्या थोडा वेळ आधी आलाय इंटर.
हे बा हे बा, मी सांगितलं मगाशी का हा आठचा पिक्चर असेल तर साडेआठले येते, नऊचा असेल साडे नऊले येते.
आणि आणि याला पिक्चर अजून न आवडण्याचं कारण असं की हा अजून पिक्चर मध्येच एंटर नाही झाला, हा दिसलाच नाही अजून.
माझी एंट्री व्हायची आहे कारण मी आता म्हणजे वेगळा रोल आहे या पिक्चर मध्ये.
हो हो, वेगळा वेगळा.
आठचा पिक्चर आहे आणि हा आला नऊ वाजता, असा लेट आहे हा.
गाणे गाणे
शिवानी थंडी लागत आहे का?
हो, मला खूप कोझी कोझी होत.
हा
मालिक अब इतना कर्जा हो गया है तो एकदम समोसे ले लो.
बोल बरं. आम्ही किती खाऊ राहिलो बाय, म्हणजे जेवण तर करून आलोच आम्ही. हे बा समोसे घेतले, हे चिप्स आहे, हे कोल्ड्रिंक आहे, त्याच्यानंतर पॉपकॉर्न घेऊन राहिला आमचा माणूस.
हो, पण तरी पाहिजे. पॉपकॉर्न चालू आहे ना, ते कॉर्न घेऊन येऊ राहिला.
हा मार. कसं कसं
त्या बंदुकीपेक्षा तर तूच हालू राहिला बे जास्त.
आकाश, कसा वाटला मग पिक्चर?
मस्त मस्त, छान होता पिक्चर, आवडला आवडला.
आवडला का? अरे श्रीद्या,
मला पण आवडला पिक्चर, मस्त होता.
मला नाही आवडला.
हा पिक्चर का नाही आवडला बंधू? कारण काय?
कारण म्हणजे काय असा विशेष नाही वाटला यार पिक्चर मध्ये.
काय नाही काय, तू तर तू तर पहिलाही पार्ट नव्हता बघितला बे.
वाटलं नाही यार काहीतरी पिक्चर मध्ये काही आहे म्हणून.
तुझी तयारीच नव्हती झाली या पिक्चर साठी. तू पहिला पार्ट बघायला पाहिजे होता आधी.
म्हणजे का अभ्यास करून या लागतात करून
अरे पहिला तर काही बघायला लागेल कन्सेप्ट.
जमू नाही राहिला आवाज.
ते बेस पाहिजे, बेस घशातून बेस पाहिजे त्याला. हा हा हा, बेस काढ बेस.
असं असं हा
वा, ते सूर्यवंशीची खीर होय, सूर्यवंशीची खीर.
एकदा काढ रे, एकदा काढ, एकदा नाही तू आवाज काढा. कसं एकदा एकदा पटकन घे. हा
अबे हे तर ते सूर्यवंशी बघितला का? सूर्यवंशम, त्याच्यात ते अमिताभ खीर खाता ना, अमिताभ खीर, जैर जैरिकली खीर. तू पिक्चर नाही बघितला का? बस सेम आवाज येऊ लागला.
हा हा श्रीद्या कसा आवाज करताय माहित आहे का?
अमिताभ बच्चन जहरीली खीर,
सूर्यवंशम मधली कांतारा नाही चावला त्याला, त्याला चावला अमिताभ बच्चन सूर्यवंशम मधला.
अमिताभ बच्चन. पिक्चर पण खरंच मस्त होता. तुम्हाला जर टाइम भेटला तुम्ही खरंच नक्की जाऊन बघा.
मला आवडला आता, आता मला आवडला.
कदाचित जर तुझा व्हायरल विरल गेला तर जास्त शिव्या पडतील तुला नाही आवडला म्हणून.
नाही मला आवडला, आवडला, एक नंबर आवडला, एक नंबर पिक्चर आहे, तुम्ही नक्की जा पाहिले.
एकदा होऊन जाऊ द्या मग.
निघते एक नंबर निघते आवाज, पण ते निघून नाही राहिला आता कांताराचा. उद्या काढून दाखवतो माहोल, टेन्शन ना घेऊ, आपल्या सोबत राहा, मग तुम्हाला माहोलच माहोल आहे तुमचा. फक्त सबस्क्राईब फक्त सबस्क्राईब मारा, नक्की मारा. आमच्या मांजराचा ज्यूस प्यायची इच्छा झाली बा, एवढ्या वेळेत थांबवलं यानं. नाही, माझी काही इच्छा नाही आहे. दादा, बसू शकतो का आम्ही की झालं आता बंद? बंद झालं. आणि बनवू शकतात काही काही ज्यूस वगैरे करू शकता तयार?
यार, तू माझ्या हातात कॅमेरा तर दिला, पण मला कॅमेरा फेकून द्या वाटत आहे माझे केस बघून. घे, पटकन घे, पटकन घे, पटकन.
येले लय येले लय टेन्शन आहे, केसाचं लय टेन्शन आहे बा येले. आपले कसे आहे केस?
आता आता माणसाचं तर मेकअप एकच असतं. आपण तर काही फाउंडेशन, हायलाइट हायलाइट काय म्हणतात त्याला, हायलायटर नाही, हायलायनर, हायलायनर वगैरे तर काही करू नाही शकत.
हायलायटर, हाय हाय हायलायटर हायलायटर.
ते काय माणसाचं मेकअप तर केसच असते.
हो, आता पॅच लावणार आहे भाऊ इथं.
अबे थांबणं बे, बॅच नाही, बॅच नाही, ट्रान्सप्लांट डायरेक्ट.
अरे बापरे, श्रीमंत लोक आहे तर काय काही करू शकते मोठे माणसं. मी गरीब आहे, गरीबातला गरीब.
गरीब गरीब कशा
कशाचा कॅमेरा हातात घेतल्यावर लयच खरं वाटत होतं पण.
काय मला काय नाही वाटत. तरी तुझ्यापेक्षा स्मार्ट दिसतो ना बे. कसा फक्त माझ्यासोबत जे असतंय तो माझ्यापेक्षा स्मार्ट नाही दिसला पाहिजे. आणि पॅचच लावला आहे, तू कशाला खोटं बोलतो तू?
हे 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 प्याचे हे ओढून बा. अबे इथं बाय बाय टॉमी. का पाहू राहिला बे? आता आलो बा घरी. आता आकाशने सोडलं, आता आकाश निघाला. ठीक आहे मग, बाय बाय बाय. बारा वाजले यार घरी आले. मी तुमची आता रजा घेतो. एडिट पण करायचा आहे, झोपायचं आहे, झोपही येऊ राहिली आता आणि वेळ भरपूर झाला. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय गोष्टी आवडल्या ह्या मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि माझं चॅनल ज्याचं नाव आहे Pranit LifeLens, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकनला हिट करा. तर चला, गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.